इतके दिवस झालं मी विचार करते, माझ्या मायबापाने माझं नाव मनीषा ठुलंय आवरेजून, आणि मी इकडं आले की नाव पडलंय माझं मनीषा हजारे म्हणून. आणि लोक सगळं गाव मला आवडीनं म्हणताय ताई, पण माझा नवरा सगळ्यापेक्षा वेगळं बोलते तर काय माहिती का, मनी. मला आज कळालं, मला म्हणतात म्हणे तू बोलत राय, काय माणूस असता तुम्ही.
अरे मग मनी मनी कशाला म्हणतात?
कशाला म्हणतात मनी, कशाला मनी म्हणतात सांगा बरं.
हा नाही, जिंदगीमध्ये हेरूनच नाव ठेवलं बायकोचं मनी. मनी कमी पडलाच नाही पाहिजे, कामाला गेली पाहिजे मनी.
राईट बोललात, राईट बोललात.
हा,
त्याच्यामुळेच माझं नाव मनी ठुलंय. आज मला स्वतःला वाघीण म्हणायचं नाही असं वाटायले.
त्याच्यामुळं मनी कमीच पडत नाही.
मनी म्हणलं की मनी कमीच पडत नाही.
हा, मनी कामाला बी कमी पडत नाही आणि खर्चाला बी कमी पडत नाही.
मनी म्हणजे काय असतंय, मनी कमी पडत नाही असं आहे का? वाघीण आहे मग मी वाघीण. माझं नाव चॉईस केलं मालकाने, माहिती का?
हा, मागे हा मनी.
चला चला, पैसे खर्चायला चला.
<laughs>